नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. माझ्या फेवरेट Sun Marathiच्या सगळ्या ऍक्ट्रेस एकत्र आणि ऍक्टर एकत्र आले, त्यापैकी तिघींना मी असं लपून घेऊन आले because सगळ्यांना पळायचंय, खूप कामात आहेत. कशा आहात?
मस्त, एकदम छान.
मस्त.
छान छान.
बिचाऱ्यांना खूप काम आहेत आता, त्या सावीला सपोर्ट करायला आले, तर सपोर्ट कसा सुरू आहे सध्या?
आम्हाला सपोर्टची गरज लागते असा सुरू आहे.
म्हणजे सपोर्ट अशा पद्धतीने आहे की आम्ही पळतोय कोल्हापुरात, आम्ही रस्त्यावर आम्ही
हो
खूप लांबून आलो आम्ही सपोर्ट करायला.
पळतोय. हो, आणि तीन कॅमेरा चार कॅमेरा सेटअप मध्ये ट्रॅफिक मध्ये तू इमॅजिन नाही करू शकणार आम्ही. आणि एक आमचा रील पण व्हायरल झालाय, कुठल्या तरी फॉलोअरनेच तो हे केलाय.
हा हा मी बोलणार होते आता ते.
आणि आम्ही रस्त्यामध्ये पळतो इकडून तिकडून हे ते सपोर्ट करून.
बोल.
ते मी फक्त कॅमेरा जिकडे होतो त्या अँगलने पळत होते.
पण ऍक्च्युली छान वाटत होतं तुमच्याकडे कोणी आलं का भेटायला तुम्हाला आणि बोलले की अरे काय कमाल काम करताय तुम्ही.
नाही, असं नाही केलं, ते मध्ये मध्ये येऊन त्यांना फोटो हवे होते. आम्ही म्हणालो थांबा थांबा आम्हाला पळायचंय.
योगिता, तुझा कसा एक्सपिरियन्स होता कोल्हापूर मधला?
अरे कोल्हापूरमध्ये एकतर आम्ही जिथे पण कालपासून पळतोय, जिथे पण शूट करतोय, प्रवास करतोय, सगळे रस्ते जिथे मी दोन वर्ष खूप प्रवास केलाय, कामं केली आहे, त्याच रस्त्यांवर रिक्षा फिरवली आहे, त्यामुळे खूप असं नॉस्टॅल्जिक फील होत होतं काल.
हा
खूप सगळ्यांची आठवण आली. मी सगळ्यांना फोन पण केले की अरे यार मी तिथे आली. आणि इव्हन टीम पण सेम आहे आमची, सेम प्रोडक्शन असल्यामुळे तर खूप खूप आठवणी जाग्या झाल्या.
हम्म
आणि बाकी काही नाही, बाकी <laughs> सावीला जो काय मी आमच्या आमच्या परीने सपोर्ट करायचा प्रयत्न करतोय, बाकी तिच्या नशिबात जे असेल ते घडेल. <laughs> पण मजा खूप, आम्ही सगळ्याजण एकत्रच पहिल्यांदा एवढा टाइम स्पेंड करतोय, मजा
पण हा
आणि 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 दुसरं काय म्हणायचं मला की कोल्हापुरात आम्ही आलो तर कोल्हापुरातली हवाच वेगळी असते ना, की
आली, मजा.
हम्म हा
त्यात एक वेगळाच आनंद असतो. तर योगिता तर तिची मागची मालिकाही इकडे झालेली म्हणून ती एकदम आनंदात होतीच. आणि आम्हाला काल सांगितलेलं की आमचं बारा वाजता पॅकअप होणार आहे आणि ते आमचं झालं नऊ वाजता. मग मी आणि योगिता, आम्हाला मुंबईला अजिबात वेळ मिळत नाही, आम्ही खाली कुठल्या तरी असं हॉटेलमध्ये गेलो आणि बसून, म्हणजे कॅफेमध्ये गेलो आणि आम्ही बसून छान तिकडे गप्पा मारल्या मनसोक्त एक तास.
हा
तो तो बेस्ट टाइम होता. काय म्हणतेस? हो की नाही?
हो खरंच, म्हणजे आम्हाला असं सडनली आम्हाला एक्सपेक्टेड नव्हतं की लवकर आम्हाला लवकर सोडलंय असं होतं.
हा
आणि मग आम्ही जाऊन म्हटलं कुठेतरी चिल करू.
पण पण आमची सावी पण आमची सावी काम करत होती
हो
हम्म
आमच्याबरोबर.
हो हो सावी काम करत.
मला सावीला विचारायला आवडेल, त्या दोघी तर आता मुंबईहून तुला भेटायला आल्या आहेत, बट स्टील एक असतो ना एक्सपिरियन्स की लांबून कोणीतरी शूट करायला येतं, तर तुझा कसा एक्सपिरियन्स आहे सगळ्यांसोबत?
हो. मला खूप एक्साइटमेंट होती आणि मला खूप छान वाटलं खरं सांगू तर, कारण कसं होतं ना, युजली आम्ही सगळ्याजणी फक्त इव्हेंट्स किंवा एकमेकांच्या सिरियलमध्येच आम्ही एकमेकांना बघत असतो, पण या सगळ्या जणी माझ्या सेटवर आल्या आणि सावीसाठी सपोर्ट करायला आल्या, सो खूप छान वाटलं. सावी म्हणून तर सावीला खरंच खूप छान वाटलं, कारण तिला पण एक आधार मिळाला.
हम्म
पण मला युजली खरं म्हणजे मला असं वाटलं की आज मी एकटी हिरोईन नाहीये, <laughs> आज माझ्यासोबत पाच हिरोईन आल्या, त्याच्यामुळे मी मला खरंच मी इमोशनल झाले होते ऍक्च्युली.
पण हा
ती ती आमच्यासाठी पोळी भाजी पण घेऊन आली काल.
हो हो, मी डबा पण आणला होता सगळ्यांसाठी.
तूच.
जाऊ दे आता, आता ते घेऊन येईल पोळी भाजी नक्की.
येस येस येस.
पण आता सावीला जर सजेस्ट करायचं असेल की कोल्हापूरमध्ये हे बेस्ट आहे, योगिताला I know माहितीच असेल, बट आता ताईला एक्सपेक्ट सांगायचं असेल की हे बेस्ट आहे, तू तिकडे जाच, तर तू काय सांगशील?
हो, येस. अ, मी मला खरंच एवढा वेळ नाही मिळाला एक्सप्लोअर करायला, पण माझी बाकीची टीम गेली होती. सो जर तुला नॉनव्हेज खायचं असेल ना, तर इथे दोन तीन हॉटेल्स आहेत जे खूप बेस्ट आहेत. म्हणजे तू कुठेही सर्च केलं तरी तुला ते बेस्टच म्हणतील. एक कृष्णा म्हणून आहे आणि एक माणिक म्हणून आहे. तर असं म्हणतात की तिथे माणिक माणिक म्हणून आहे.
मनीष असेल,
हा हा, मला माणिक माहिती आहे.
मनीष म्हणून पण
सो <laughs> नाही नाही, हे हॉटेल आहे.
तिचं असं झालं, अच्छा हे नाही तू मला
मनीष आहे ते.
नाही, हे बघ, मी दीड वर्ष राहिली. सो माणिक म्हणून पण आहे. सो ते बेस्ट आहे, कारण मला माझे बाकीचे को ऍक्टर्स पण जातात. सो त्यांनी मला सांगितलं की तिथे लाईन लागलेली असते, म्हणजे त्यांच्याकडे असं काही झोमॅटो वगैरे असं काही नाहीये, पण तिथे खूप लाईन लागलेली असते आणि अ, काहीतरी तुपातलं मटण वगैरे या गोष्टी तिथे मिळतात.
अच्छा,
आता तिला भूक लागली असेल, जाऊ दे.
सो
आता मला सीनची भूक लागली आहे.
आम्ही सकाळी दावणगिरी डोसा खाल्ला, पण
ओके.
हा हा.
आम्ही सगळ्या
आणि योगिताने अजून एक सांगितलंय की तिकडे कुठला तरी चीज वडापाव मिळतो. त्या हा, आम्ही जेव्हा शूटला, ऐक ना, आम्ही जेव्हा शूटला
आपला वडा आपला वडा हा
ते अ,
आलो तेव्हा ते बंद होतं आणि आम्ही रात्री गेलो तेव्हा पण ते बंद होतं.
नाही नाही आपली आवड.
तर होपफुली आज आम्हाला मिळावं.
हो, सो ऍक्च्युली आमच्या लास्ट सिरियलची आठवण येते. आम्ही सगळे आमची टीम ना त्या रस्त्याने शूटिंगला जायचो, तर वाटेत थांबायचो सगळे, तिथे उतरायचो, वडापाव आणि चहा घ्यायचो आणि आम्हाला शूटिंगला जायला वीस मिनिटं उशीर लेट व्हायचा आणि तेवढं जाऊन शिवा खायचो.
हम्म. हे किती प्राऊडली सांगते, वीस मिनिटं उशीर होतो तरी मी जायची.
हो हो अजिंक्यला त्याला विचारतो, आम्हाला ओरडायचं, मग मग त्याला कळायचं सलगरला थांबलेले चहा प्यायला.
ओके, मी जर एक पार्शली क्वेश्चन सावीला विचारेन ना, तेवढ्या पंचकन्या तुझ्या सपोर्टला आल्यात, तुझी फेवरेट एक कोण आहे?
अगं बाई,
डोळे मोठे झाले आधी तू एक
बिचारी एक एक दिवसांचा आमच्या समोर
काय प्रश्न
हो,
त्यात तिला फेवरेट चूज करायला सांगतो, not fair.
Favourite नाही, खरंच असं एक नाहीये, सगळ्याच.
सगळ्यांचे अशा दोघींचे गाणे.
तुझी फेवरेट असली पाहिजे मंजू, कारण ती तिच्यासोबत
हो, ती माझ्यासोबत खूप वेळ, पण ती आहेच माझी फेवरेट असली पाहिजे म्हणजे.
नाही नाही कारण ती खूप तिच्या इतकंच, म्हणजे आम्ही तरी फक्त एक दिवस शूट करतोय, तिच्या इतकाच भार तीही उचलतीये,
हो, नाही पण ती कंटिन्यू
हम्म.
त्यामुळे ऍक्च्युली असली पाहिजे. म्हणजे तू खबरदार दुसऱ्या कोणाचं नाव घेतलंस
ओके, ठीक आहे, ठीक
नाही
तर.
आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नाही नाही, खरंच मंजू.
मी एक गोड प्रश्न विचारते. याच्यात दोघी जणी इथे आहेत, दोघी जण दोघी जणींसाठी एक एक शब्द बोल.
हो. अ,
मला ना ताईची भीती, ही काय विचारते ही?
नाही. अ, ताई अ, सोबत अ, म्हणजे मी ताईला सांगेल की अ, मला युजली मी जेव्हा अशा सिनियर ऍक्ट्रेस म्हणजे senior as in professionally, हा हा असं सिनियर ऍक्ट्रेस सोबत काम, म्हणजे सुरेखा ताई असो किंवा मला खूप आईची फिलिंग येते, जेन्युअनली सांगते.
Yeah, of course, of course. I got it. Work wise, yeah, yeah.
म्हणजे मला माझी आई आहे इथे सोबत, पण कधी कधी असं होतं की ती पुण्याला गेली किंवा काय, तर मला खूप छान वाटतं की मला असं वाटतं नाही माझी आई आहे.
हम्म.
<laughs> सो मला आईसारखी फिलिंग येते. आणि ताई खरंच खूप ग्रेट आहे. म्हणजे मी अ, याच्या आधी जेव्हा ताई प्रमोशनसाठी सिरियल माझ्या सिरियलमध्ये आली होती तेव्हा पण मी अ, खूप नाही पण थोडंसं काम केलं ताईसोबत. सो मला छान वाटलं, मजा आली आणि बऱ्याच गोष्टी शिकायला पण मिळतात, छोट्या छोट्या का असेना पण त्या शिकायला मिळाल्या. सो ॲज अ मी म्हणेल की माया जर काय म्हणावं लागेल तर हे ताईकडून.
My God.
बघ बघ.
हो.
आणि योगिताचं मी सांगेन की मी अ, तिची सिरियल बघायचे जीव माझा गुंतला आणि अ, मी अ, म्हणजे आत्ता पहिल्यांदाच भेटते तिला. याच्या आधी आम्ही असं कुठेच अ, म्हणजे इव्हेंटला फक्त आम्ही बघितलं होतं, पण ती खूप छान आहे आणि अ, अ, काय म्हणू, थोडी शांत आहे, पण मला अ, आवडतात कारण मी स्वतः इंट्रोवर्ट आहे. सो मला मी समजूच शकते अगदी, कारण माझंही असं होतं की अरे हो
नेचर इंट्रोवर्ट इंट्रोवर्ट लगेच ओळखतात एकमेकांना. अपने जैसा लग रहा है.
हा, कारण प्रश्न पडतो अरे आता काय सुरुवात कुठून करायची. सो मला छान वाटलं आणि जे काही
तुमच्यासाठी ही असेल मग एक्स्ट्रोवर्ट की जी सपोर्ट करत असेल की चला बोला तुम्ही आता मी आहे.
हो येस, बोला तुम्ही.
ए, मी स्वतः पण इंट्रोवर्ट आहे.
एक्स्ट्रोवर्ट नाही, एक्स्ट्रोवर्ट नाही, बट
हा
ॲम्बिवर्ट.
ती अशी जेल होते पटकन छान.
हा,
हा, जेल.
ॲम्बिवर्ट हा, म्हणजे थोडं.
मला माझं असं असतं की सीन आपण छान करूया, that's it.
हो.
आपण त्याच्यासाठी आलो आपण ते करू.
आता हिचं झालंय. अं, ठीक आहे, आता ऍक्च्युली यांना सीनला जायचंय, सो फार वेळ नाहीये.
हो,
Thank you so much.
पण येऊ.
Thank you, thank you,
खूप all the best, all the best आणि खूप पॉझिटिव्हिटी आणि एनर्जी खूप जास्त आणि
येस,
thank you,
thank you.
भूक लागली असेल तर खाऊन घ्या. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
thank you. नक्की आम्ही ज्याच्यासाठी इकडे पंचकन्या एकत्र आलो आहोत कोल्हापुरात, आणि खरं सांगू का, आम्ही धमाल तर करत आहोत, पण ती स्टोरी ज्या पद्धतीने गुंतली गेली आहे ना, ती इतकी कमाल आहे ना, म्हणजे मला मजा आली करायला आणि तुम्हाला बघायलाही मजा येईल. तुमचं सावीवरचं प्रेम, तुमचं इन्स्पेक्टर मंजूवरचं प्रेम किंवा आता आमच्या इतर तिघी चौघींवर असलेलं प्रेम ना, ते ते मी तुम्हाला बघितल्यावर कळेल की ते प्रेम अजून वाढत जाईल. आणि खूप खूप छान शूटिंग केली आहे आम्ही, तर नक्की बघा, म्हणजे खूप छान पद्धतीने केले. नक्की नक्की आमचा महासंगम बघा.
Thank you.